फर्स्ट ऑफ ऑल तर आमच्याकडे 4 पॅटर्न आहेत.
हां
त्याच्यामध्ये एक आहे हा तुम्ही पाहता तो इरकल लखोटा, आमचा खूप जुना पॅटर्न आहे.
हां हां
या इरकल लखोटामध्ये इरकल साडीपासून बनतो. त्याच्यामध्ये 3 कलर आहेत.
ओके.
नंतर हा तुम्ही पैठणी पंखा बघाल.
हां
पैठणी हा पूर्ण पैठणी साडीपासून बनतो.
हां हां
त्याच्यामध्ये तुम्हाला 3 कलर आहेत.
ओके ओके.
नंतर तुमचा शाही लखोटा वेल्वेट टचचा, त्याच्यामध्ये 2 कलर आहेत. तर मग 2-3 वर्ष वापरू शकतात.
समजा आता माझा बाप्पा आहे, समजा 2 फुटाचा आहे, तर साधारण हे जे मकर आहेत ते किती फुटाच्या बाप्पांपर्यंत सुटेबल आहेत?
हे 1 फुटा आमच्या संपूर्ण प्रत्येक सेटला स्टँड आहे, प्रत्येक सेटला छत्री आहे, प्रत्येक सेटला लोड आहेत आणि फक्त तुमचे बॅकड्रॉप चेंज होत आहेत.
बरोबर. हां, छत्री आहे. ओके. हा हा असा आहे सर्कल मध्ये पैठणी
पूर्ण असा पैठणी पंखा या प्रोडक्टचं नाव.
आणि स्टॅपलर मारलं की काम झालं ना, काम झालं.
स्टेपलर मारलं की तुमचा पूर्ण सेट रेडी.
हा इकडे तुम्ही बरोबर ना?
हा लोड आम्ही एअर लोड बनवलाय, हवेचा लोड बनवलाय, पूर्ण एअर लोड बनवलाय.
हा बरोबर. हा
त्याच्यामध्ये आम्ही कापूस नाही टाकलाय.
बरोबर.
वेट वगैरे किंवा ट्रान्सपोर्टेशन साठी व्यवस्थित पडतो.
हा हा, म्हणजे मस्त वाटतंय ऍक्च्युली.
पॅकेजिंगसाठी आम्ही त्याला कॉम्पॅक्ट केलेलं आहे.
मध्ये गोल्ड गोल्ड उठून दिसतोय त्यामुळे ना.
येस सर,
हो, ही 1.5 फुटाची मूर्ती आहे, एक अंदाज तुम्ही बघू शकता.
पूर्ण एक बॉक्स आहे.
ओके. आणि या बॉक्समध्ये पॅकिंग केलेलं आहे, वर सर्वांगी आत लिहिलेलं पण आहे बघा, बघू शकता इकडे.
येस, असं पूर्ण आम्ही पूर्ण बॉक्स डिझाईन केलेलं आहे.
छान आहे. बरोबर. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्या आज नवीन ब्लॉग. मित्रांनो, मी आजचा हा व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहे सर्वांगी आर्ट या वर्कशॉपला आज भेट देतोय आणि कळवा स्टेशनपासून अगदी जवळच अंतरावरती हे यांचं वर्कशॉप आहे सर्वांगी आर्ट. इकडे तुम्हाला एकदम मस्त की म्हणजे इको फ्रेंडली हे मकर पाहायला मिळणार. अगदी पैठणी हिरकलपासून असे बनवलेले सर्व मकर आहेत ना, खूप छान छान प्रकारे असे मकर बनवले आणि अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये, म्हणजे हवेली ना 5 मिनिटांमध्ये तुम्ही हा मकर बनवू शकता आणि आपल्या बाप्पाला मस्त बसू शकता. खूप यावर्षी आपण म्हणजे वेगळं काहीतरी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो, कारण आपण दरवर्षी आपण हे पुट्ट्याचे वगैरे मकरवर यूज करतो किंवा अदर काही मकर यूज करतो, पण यावेळेला आपण छान प्रकारे असे मकर घेऊन येतोय की तुम्हाला ते आपल्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहेत. मस्त पैठणी आणि हिरकलमध्ये हे मकर आहेत आणि आपण आजच्या व्हिडिओमधून हे सर्वांगी आर्ट या वर्कशॉपला भेट देतोय. हे वर्कशॉप नक्की कुणीकडे आहे तर तुम्हाला सांगतो की हे बिल्डिंग नंबर 1 आहे आनंद विहार आणि कळवा स्टेशन पासून अगदी जवळच्या अंतरावर ह्यांचा हा गाला आहे सर्वांगी आर्ट. तर आपण आता ह्या सर्वांगी आर्टला भेट देतोय. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये यांचा ऍड्रेस असणार आहे, कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, तर तुम्ही कुठूनही ऑनलाईन हे मागवू शकता, तुम्हाला डिलिव्हरी घरपोच मिळणार आहे. पण यांची सर्व्हिस कुणीकडे असणार आहे तर मुंबई, मुंबई बाहेर, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर, भारताबाहेर देखील अशी सर्व्हिस असणार आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप असा माहितीशीर होणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये बनवून राहा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि आवडला तर नक्की शेअर करा मित्रांनो. जास्तीत जास्त तुमचे मित्रमंडळी, नातेवाईकांना जरूर शेअर करा, जेणेकरून सर्वांना हे इकडे येऊन खरेदी करता येईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपण सर्वांगी आर्टला भेट देतोय, तर जाऊया आतमध्ये आणि मकर पाहूया वेगवेगळ्या प्रकारचे. यावर्षी इको फ्रेंडली मकर हे काय पाहायला मिळतात आपल्याला.
तर मस्त समोर आपण पाहतोय तर अगदी पैठणी हिरकल मध्ये हे सर्व प्रकारचे मकर बनवले आहेत. आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. आधी कशा प्रकारे हे कपडा यूज होतो आणि याची संपूर्ण माहिती डिटेलमध्ये होणार आहे. तर आहेत ते मेन ओनर. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सध्या आपली म्हणजे हे म्हणतात इको फ्रेंडली मकर, सगळा थर्माकोल जेव्हा बंद झाला तेव्हापासून हे मकर सुरू झाले.
ओके,
पण खूप आयडिया आहे, कॉन्सेप्ट खूप छान वाटला तुमचा मला. पण मला एक थोडंसं माहिती पाहिजे होती की साधारण आता हे जे कपडा कुठला यूज केलेला आहे आणि कशा प्रकारे कॉन्सेप्ट हा तुम्ही म्हणजे हा चालू ठेवला आहे साधारण.
फर्स्ट ऑफ ऑल तर आमच्याकडे 4 पॅटर्न आहेत.
हां
त्याच्यामध्ये एक आहे हा तुम्ही पाहता तो इरकल लखोटा, आमचा खूप जुना पॅटर्न आहे.
हां हां
या इरकल लखोट्यामध्ये इरकल साडीपासून बनतो. त्याच्यामध्ये 3 कलर आहेत.
ओके.
नंतर हा तुम्ही पैठणी पंखा बघाल.
हां
पैठणी हा पूर्ण पैठणी साडीपासून बनतो.
हां हां
त्याच्यामध्ये तुम्हाला 3 कलर आहेत.
ओके ओके
नंतर तुमचा शाही लखोटा वेल्वेट टचचा, त्याच्यामध्ये 2 कलर आहेत.
ओके.
आणि तुमचं आरसा म्हणून एक आयटम आहे, खणापासून आणि आरशापासून, त्याच्यामध्ये एक कलर आहे सिंगल.
हां बरं. मस्त, म्हणजे खूप सारे असे बनवले आहेत.
येस,
मला ते विचारत होता की साधारण तुम्ही आता हा जो तुमचा कॉन्सेप्ट आहे म्हणजे हे जे वर्कशॉप तुमचं, हे किती वर्षापासून तुम्ही हे रन करताय साधारण?
हे 7 वर्ष झाली आम्ही सर्वांगी आर्ट्स रन करतोय.
7 वर्ष आले. हां बरं, तुमचं ही सर्व्हिस वगैरे पण भारताबाहेर पण आहे ना का सर्व?
हो, all over India, all over world मध्ये आम्ही सर्व्हिस देतो.
सर्व आहे ना? हां बरं, आपले जे व्ह्युअर्स पाहणार आहेत त्यांना समजा दरवर्षी काही ना काही कोण पुट्ट्याचे मकर घेतात किंवा अदरवाईज स्वतः बनवतात, पण काही काहींना टाइम नसतो समजा. तर साधारण आता हे मकर जर घेतले हे समजा, तर आपण एक वर्ष घेतल्यानंतर हे साधारण मी किती वर्ष हे यूज करू शकतो अंदाजे?
हे आरामात 2-3 वर्ष वापरू शकतात तुम्ही.
आरामात वापरू शकतो ना?
हो,
बरं, आता याची यूज करण्याची पद्धत कशी असणार आहे? म्हणजे आपल्याला समजा आता माझा बाप्पा आहे समजा 2 फुटाचा आहे, तर साधारण हे जे मकर आहेत ते किती फुटाच्या बाप्पांपर्यंत सुटेबल आहेत?
हे 1 फुटापासून ते 2.25 फुटापर्यंत.
2.25 फुटापर्यंत आहे, त्याच मापाने केले ना रे?
हा, सगळे डिझाईन त्याच हिशोबाने बनवले आहेत. बरोबर,
तर मित्रांनो आपण जे सर्व मकर बघतो ना ते कमीत कमी आपल्या तिथे 2.25 फुटाचे बाप्पा, म्हणजे 2.5 फूट बाप्पा पकड, 2.25 फूट.
अडीच नाही, 2.25 फुटाचे. येस, 2.25 फुटापर्यंत घरगुती बाप्पांसाठी
ओके, म्हणजे आपले घरगुती बाप्पांसाठी एक मस्त ना, तर हे त्यासाठी असणार आहेत. तर त्याप्रमाणे तुमची हाईट असणार आहे बाप्पांची, म्हणजे पाट वगैरे पकडून कसं बोला हाईट वगैरे
सगळं, म्हणजे टोटल हाईट तुमची 2.25 फूट पाहिजे.
हाईट पाहिजे.
येस, पाटापासून.
ओके, पाटापासून.
येस येस.
छान आहे. तर आता एक एक करून आपण जरा पाहूया जरा.
हा, याच्यामध्ये तुम्ही इरकल लखोटा या प्रोडक्टचं नाव आहे आमचं.
हा
त्याच्यामध्ये तुम्हाला स्टँड, छत्री, तुम्हाला हा जो बॅकड्रॉप आहे तो 2 लोड पिंक कलरचे, then तुम्हाला खाली अंतरण्यासाठी गोल्डन कपडा असं भेटत.
हा ओके ओके.
नंतर याच्यामध्ये 2 कलर आहेत. हा एक पर्पल कलर आहे आणि एक ऑरेंज कलर आहे.
पर्पल आहे.
हा जो तुम्ही बघताय.
ओके, म्हणजे आपले 3 कलर मिळतात.
येस, हे 3 कलर आहे त्याच्यामध्ये अवेलेबल.
ओके. आणि आपलं जसं हे आता कलर आहे आमचा लकोट्याचा, तसं कॉम्बिनेशन मी ही गादीची ठेवलेली आहे ती सर्वांना सेम आहे का?
येस, गॉदी सगळ्यांना पिंकच दिलेली. येस, पिंकच दिलेली आहे सध्या.
सेम आहे ना? पिंक कलरची गादी आहे.
येस,
आणि तुम्ही भाऊ पाहू शकता मित्रांनो की खूप मस्त छान अक्षरामध्ये असं सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची असं मस्त मागे लिहिलेलं आहे बाप्पांचं.
आणि ही पैठणी बोलतो ना तुम्ही? ही इरकल साडीमध्ये आहे आणि तीन कलर मध्ये यांच्याकडे आहे.
इरकल साडी, इरकली साडी.
ते मस्त वाटते, लकुट्यासारखं आहे. आणि ही गादी सेम कलर मध्ये आहे. त्या गादीला देखील मस्त छान रे सजवले. आपला हा कपडा हा कुठला यूज असणार आहे?
हा साऊथ सिल्क आहे कपडा.
साऊथ सिल्क आहे ना?
हो, सगळ्या म्हणजे कपड्याच्या क्वालिटी ह्या खूप आम्ही चांगल्या वापरतो आणि ज्या ठिकाणी बनतात त्या ठिकाणीच यूज करतो.
हा, यूज होतो, बरोबर.
म्हणजे येस,
बरं, आता हा आपण लकोटा जसं यूज केलं, तुम्ही बोलता की पूर्ण साहित्य, तर त्यामध्ये तो स्टँड वगैरे आहे तो पण सर्व मेटल सर्व मिळणार ना?
पूर्ण सेट सगळा मेटलचा स्टँड आहे, सगळं सगळं पूर्ण सेट तुम्हाला मिळणार.
सर्व मिळतं ना?
स्टँड, छत्री, बॅकड्रॉप.
बरोबर.
आमच्या संपूर्ण प्रत्येक सेटला स्टँड आहे, प्रत्येक सेटला छत्री आहे, प्रत्येक सेटला लोड आहेत आणि फक्त तुमचे बॅकड्रॉप चेंज होत आहेत.
हा, छत्री आहे. ओके,
तर तुम्हाला बाकीचा सेटअप सगळीकडे सेम असणार.
सेम असणार आहे.
तो पूर्ण पॅकिंग ही तुम्हाला साईडला बघू शकता तुम्ही, अशा बॉक्समध्ये येते.
ओके ओके, म्हणजे आपल्याला हा, ओके,
या बॉक्सचं वजन आहे 4 किलो. कुरिअरच्या माध्यमातून तुम्ही कुठेही मागवू शकता.
होऊ शकता,
आम्हाला कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे सगळं मागवू शकता.
बरोबर. आपण मित्रांनो ना परत संपूर्ण हे मकर बघूया. आता आपली सर्व्हिस कुणीकडे मिळणार, सर्व काय काय सर्व आपण नंतर पाहूया. बरं, हे दादा, हे आपण सर्व पाहिल्यानंतर ना ही जी म्हणता ना, हे याला काय बोलतो आपण?
छत्री.
छत्री बोलतो ना, की हे जे पूर्ण गोल्डन मध्ये आपल्या सर्वांना मिळणार.
येस, सगळ्यांना गोल्डन.
हे पण छान प्रकारे सजवलेलं आहे, बघ पाहू शकता तुम्ही. आणि बाप्पाच्या आजूबाजूला तुम्ही तुमच्या प्रकारे कॉन्सेप्टने तुम्ही सजवू शकता. आपण आता सेकंड बघणार आहोत, हे पैठणी पंखा आणि सर्कल मध्ये ना,
सर्कल पैठणी पंखा. येस, सर्कल. याच्यामध्ये दोन कलर आहेत. हा एक पर्पल कलर ठेवलेला आहे, एक ग्रीन कलर आहे याच्यामध्ये
त्याच्यामध्ये एक purple colour, okay, green colour, purple colour, हा येलो आहे.
आणि हा येलो.
पण हा मी असं म्हणतात ना, फिरवल्यानंतर असा हा असा नंतर इथे हा हवा हा असा आहे सर्कल मध्ये पैठणी.
येस, हा पूर्ण मी तुम्हाला दाखवतो फिरून पूर्ण असा पैठणी पंखा. या प्रोडक्टचं नाव.
आणि स्टॅपलर मारलं की काम झालं ना, काम झालं.
स्टेपलर मारलं की तुमचा पूर्ण Set ready.
इकडे तुम्ही बघितलं ना, हा असा आहे सेटअप. त्याच्यामध्ये इथे स्टॅपलर आपल्याला मारल्यानंतर काम झालं.
येस, बरोबर.
इथे देखील मागे मस्त बाप्पांचं मंत्र वगैरे लिहिलेलं आहे, छान सेम कॉन्सेप्ट आहे. मागे हे आहे, काय त्याला स्टँड आहे, छत्री लोड आहे.
स्टँड आहे, छत्री आहे, लोड आहे.
बरं, लोड मध्ये मला जरा विचारत होतं की आता साधारण आपले तुम्ही ह्या कॉन्सेप्ट म्हणजे लोड हा हलका आहे, बरोबर ना?
हा लोड आम्ही एअर लोड बनवलाय, हवेचा लोड बनवलाय, पूर्ण एअर लोड बनवलाय.
हा, बरोबर, हा,
त्याच्यामध्ये आम्ही कापूस नाही टाकलाय.
बरोबर,
वेट वगैरे किंवा ट्रान्सपोर्टेशनसाठी व्यवस्थित पडतो.
हा हा, म्हणजे कॉम्पॅक्ट केलं.
पॅकेजिंगसाठी आम्ही त्याला कॉम्पॅक्ट केलेलं आहे.
बरं आहे, म्हणजे आता तुम्ही जेव्हा पॅकिंग करून देणार म्हणजे आपण घरी जाऊन वगैरे ते फुगवू शकतो, फुगवू शकतो आणि नंतर परत ते झालं की ठेवू शकतो ना.
आरामात तोंडाने फुगवू शकता तुम्ही. झालं की तुम्ही हवा काढून ठेवू शकता. तशी
हे एक मस्त कॉन्सेप्ट आहे. आणि यामध्ये जी गादीची साईज आपल्याला एकच मिळणार ना, हे सेम आहे मस्त.
एकच एकच
आपण एकदा म्हणतात ना लकोटा पाहिला आपण, त्याच्यानंतर आपण ही सर्कल मध्ये पाहिली ही पैठणी पंखा.
सर्कल
आता आपण हे समोर बघतो हा शाही लकोटा.
शाही लकोटा. त्याच्यामध्ये दोन कलर आहेत. हा एक वांगी कलर आहे, एक हा इरकल लकोटा, शाही लकोटा.
ओके दादा, हा लकोटा कुठला बोललात? हा इरकल लकोटा आणि हा शाही लकोटा. पुरा हा कपड्यात फरक आहे दोघांच्या.
कपडा हा वेल्वेट कपडा आहे.
हा वेल्वेट कपडा आहे, तुम्ही बघू शकता समोरून.
छान आहे, मस्त डिझाईन पण भारी आहे.
येस, याची खासियत म्हणजे हा पूर्ण आम्ही हँडवर्क याच्यावरती या टिकल्या वगैरे लावलेल्या आहेत आणि पूर्ण जसं शाही त्याला नाव दिलंय, थोडासा रिच वाटतो त्याचा लुक कसं वाटतं त्याप्रमाणे आम्ही तो तयार केलेला आहे.
ह्याची काय खासियत सांगशील साधारण? हा हा, ओके, लुक दिलाय. बरं, त्यात कोणकोणते कलर आपल्याला पाहायला मिळते?
त्याच्यामध्ये दोनच कलर, हा एक पर्पल कलर आहे, एक रेड पिंकिश कलर आहे.
हा एक कलर मस्त वाटतंय ऍक्च्युली, मध्ये गोल्ड गोल्ड उठून दिसतोय त्यामुळे ना जरा.
येस, ते पूर्ण त्याच्यावरती.
छान दिसतोय, भारी. आणि आपल्याला तसं एक आद्या मिळणार, ते आपण फुगवून ठेवून द्यायचे तसं.
येस,
बरोबर, मस्त. आता आपण पुढे जो पाहणार आहोत जो असा कॉन्सेप्ट आहे, पण जरा मस्तच वाटतं ना.
हा एक आरसा कॉन्सेप्ट आहे, हा या वर्षीचा आमचा नवीन आहे. येस, नवीन आहे.
हो, यावर्षी तर नवीन.
तर याच्यामध्ये आम्ही खणाच्या कपड्यावरती आरसा पेस्ट करून हे पूर्ण फोल्डिंगचं बनवलं आहे, डिझाईन बनवलेलं.
ओके, छान आहे. हा हा, ओके ओके ओके. काय काय समजा बघू शकता. म्हणजे आता हा जो कपडा आहे हा तुमचा खणाचा कपडा आहे.
खणाचा कपडा आहे, खण.
ओके, आणि आरशे वगैरे आहेत त्याच्यामध्ये. बाप्पाचं बॅग जे ते दिसतंय ना, ते जरा कॉन्सेप्ट भारी आहे ना जरा.
येस येस,
हे बघा, छान आहे. आता ही किती फुटाची मूर्ती आहे साधारण?
ही 1.5 फुटाचे.
हो, ही 1.5 फुटाची मूर्ती आहे. एक अंदाज तुम्ही बघू शकता की साधारण इथपर्यंत बाप्पा 2.25 फुटापर्यंत बाप्पा आरामात येऊ शकतो.
येस येस येस,
मस्त. आणि प्रत्येक त्याच्याबरोबर हा आपला गोल्डन कपडा मिळणार आहे, बरोबर ना?
प्रत्येक सेट बरोबर.
बरोबर. आता आपण आपल्याकडचे मोस्ट ऑफ सर्व हे मकर पाहिले इको फ्रेंडली, जे जे काय काय सर्व टोटली पाहिले ना?
ओके, येस, टोटल जेवढे आहेत तेवढे.
बरं, आता आपल्याला समजा जे प्रेक्षक आहेत आपले त्यांना विकत घ्यायचं असेल तर आता हे समजा शॉपमध्ये या इकडे आले तर घेतीलच विकत म्हणा, पण समजा काय काहींना ऑनलाईन घ्यायचं असेल.
येस येस, ऑनलाईन तुम्हाला मागवायचं असेल तर माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही टाकालच, तर त्याच्या तुम्ही व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करू शकता, त्याच्यावर तुम्हाला मी डिझाईन्स पाठवू.
हा हा हा, तुम्ही बरोबर. हा हा,
तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर गुगल पेच्या माध्यमातून पेमेंट करून तुम्ही तुमचा ॲड्रेस दिला तर तुम्हाला कुरिअर घरपोच होऊन जाईल.
बरोबर. बरं, आता एक विचारायचं की मुंबईमध्ये आहे माझा, तर मुंबईत आपल्याला डिलिव्हरी किती दिवसात मिळेल?
मुंबईत तुम्हाला 15 ऑगस्टच्या अगोदर डिलिव्हरी मिळेल.
बरोबर. आणि समजा तुम्ही म्हणता ना की भारताबाहेर पण आपलं आहे.
आउट ऑफ इंडिया वगैरे तर आम्ही त्याला डिलिव्हरी लवकर करतो, म्हणजे डिस्पॅचिंग, कारण ते टाइम पिरियड प्रमाणे
ओके ओके. पण एक अंदाजे किती दिवस तरी तरी म्हणजे मी समजा पेमेंट केल्यानंतर मला एक 10 दिवसामध्ये मिळू शकतं.
तरी एक 8-10 दिवसामध्ये होतं. 8-10 दिवसामध्ये मिळू शकेल.
बरोबर. तर आता हे पॅकिंग आपलं कसं असणार आहे ते काय का?
हे पॅकिंग तुम्ही बाजूला बघू शकता पूर्ण.
हा, हा साधारण आता हा बॉक्स आहे, 3 इंचाचा बॉक्स आहे हा बघा.
हा बघा, एक पूर्ण बॉक्स आहे, हा पूर्ण एक बॉक्स आहे.
ओके, आणि या बॉक्समध्ये पॅकिंग केलेलं आहे, वर सर्वांगी आत लिहिलेलं पण आहे बघा, बघू शकता इकडे.
येस, असं पूर्ण आम्ही पूर्ण बॉक्स डिझाईन केलेला आहे.
छान आहे. बरोबर. बरं, हा आता बॉक्स आपलं बरोबर आपल्याकडे पॅकिंग आहे एकदम काळजीपूर्वक येतं ना, म्हणजे चेपलं येत नाही ना?
येस येस, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही.
नाही ना? छान आहे बघा. आणि तुम्ही मग ते मित्रांनो घरपोच हे तुम्ही म्हणजे तुम्हाला हे डिलिव्हरी मिळणार आहे. छान, दादाचा कॉन्सेप्ट पण खूप छान आहे.
तर मित्रांनो, आता आपण संपूर्ण म्हणजे इको फ्रेंडली मखर तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आणि दादाने खूप छान प्रकारे माहिती दिली आपल्याला. बघितले तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहिले तर पैठणी हिरकल पासून बनवलेले अगदी लखोट आहे. त्यानंतर हा तुमचा पंखा, सर्कल पंखा, हा एक आहे मखर. त्यानंतर हा कुठला?
शाही लकोटा.
शाही लकोटा. असे खूप सारे हे मखर पाहिले आणि हा नवीन कॉन्सेप्ट यावर्षी आणलेला आहे.
आरसा.
बघा, खूप छान आहे सर्व. तर आता आपण मोस्ट ऑफ काय बघूया की साधारण दादा किंमत की सध्या जरा, कारण आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना जरा किंमत वर पाहिजे, तर एक साधारण अंदाज आहे फक्त की आपले समजा आता स्टार्टिंग हिरकल लकोटा 3200, ओके,
हिरकल लकोटा आहे त्याची 3200 आहे. पैठणी पंखा आणि शाही लकोटा 4100 आणि आरसा 5000.
4100, 5000. तर मित्रांनो, हा जो आहे ना हिरकल मध्ये हा आहे 3200. हे बघा, हा आपण बघतो हिरकल मध्ये हा संपूर्ण सेटअप तुम्हाला मिळणार आहे जे आहे तसं, आणि दोन कलर आहेत, त्यातून तुम्हाला चॉईस कलर करायचा आहे.
येस,
त्यानंतर आम्हाला सर्कल पंखामध्ये आहे आणि शाही लकोटा हे 4100 आहे.
शाही लकोटा 4100.
कॉन्सेप्ट वेगळा आहे थोडा आणि त्यामुळे तुम्हाला पाहायला मिळतं. आणि हा सर्वात यावर्षीचा नवीन कॉन्सेप्ट आहे, हा आहे 5000 रुपये आरसा मखर.
5000.
खूप छान आहे बघा, तुम्हाला आजच्या एवढून संपूर्ण हे पाहायला मिळालं. तर नक्की इकडे भेट द्या मित्रांनो आणि खूप छान माहिती मिळाली दादा. तर दादा खूप छान माहिती मिळाली, माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद तुमचे.
Thank you. तुमचे पण धन्यवाद.
तर चला मित्रांनो, तुम्ही नक्की इकडे भेट द्या. आठवणीने आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, ऍड्रेस असणार आहे, व्हॉट्सअप नंबर पण असणार आहे. तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायची तर करू शकता. तर चला थांबू इथे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. परत कमेंटमध्ये तुम्हाला काही विचारायचं असेल तर नक्की विचारू शकता. और व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांच्या घरी बाप्पा असतील ना त्यांच्याकडून खरेदी करता येईल, ऑनलाईन खरेदी करता येईल, दोन्ही पण खरेदी करता येईल. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा. तर चला मित्रांनो, थांबूया इथेच. भेटू असेल का पुढे नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.